जनसन्मानाने होई प्रगती ही अटल, वादा आपला पक्का, लाभ आणि बळ. लाडकी बहीण आता नेहमी हसरी राहील. ही एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल. घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत.
प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. चाकण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025, प्रभाग क्रमांक 3, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री शिवाजी तुकाराम मुकणे यांची निशाणी आहे घड्याळ, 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 घड्याळ. आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त शिवाजी तुकाराम मुकणे या अजितदादांच्या उमेदवारालाच. खूप झाल्या समस्या, खूप सोसला त्रास, आता फक्त प्रभाग क्रमांक 3चा सर्वांगीण विकास. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, प्रभाग क्रमांक 3 राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री शिवाजी तुकाराम मुकणे यांची निशाणी आहे घड्याळ, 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 घड्याळ. ताई, माई, अक्का, लक्षात ठेवा, श्री शिवाजी तुकाराम मुकणे यांची निशाणी आहे घड्याळ, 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 घड्याळ.
विश्वासात थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू.
मतदार बंधू आणि भगिनींनो, प्रभागाच्या विकासासाठी नगर परिषद महत्त्वाची भूमिका बजावत असते. रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य यासारख्या मूलभूत सुविधा नगर परिषदेच्या माध्यमातून देता येतात. याशिवाय राज्य शासनाच्या अनेक जनकल्याणकारी योजना राबविता येतात. म्हणून ज्यांना समाजसेवेची जाणीव आहे, शहराच्या विकासाची तळमळ आहे, अशाच उमेदवारांना आपलं अमूल्य मत द्या. आम्ही शब्द देतो, आपल्या अपेक्षेचं ओझं कधी वाटू देणार नाही, जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही आणि आपलं मत कधी वाया जाऊ देणार नाही.
जुना काळ बदललाय, आता वेळ बघा, बघा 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 घड्याळाचा खेळ बघा. जोश धगधगता अंगात रगरगता, ऐकणार नाही कुणाता. शब्दाचा ठाम कोणे, रक्ताचा घाम कोणे.
लाडक्या बहिणींचा विश्वास, अजितदादांचा उमेदवारच खास. चाकण शहराच्या सर्वांगीण विकासासाठी व भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी प्रभाग क्रमांक 3 राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री शिवाजी तुकाराम मुकणे यांच्या घड्याळ या निशाणी समोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक 2 डिसेंबर 2025, वेळ सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. संधी तरुण नेतृत्वाला, आपल्या प्रभागाच्या सर्वांगीण विकासाला.
जनसन्मानाने होई प्रगती ही अटल, वादा आपला पक्का, लाभ आणि बळ. लाडकी बहीण आता नेहमी हसरी राहील. ही एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल. घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू.
प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, सप्रेम नमस्कार. चाकण नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025, प्रभाग क्रमांक 3 राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री शिवाजी तुकाराम मुकणे यांची निशाणी आहे घड्याळ, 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 घड्याळ. आपलं मत विकासाला, प्रगतीला, प्रकाशमय रस्त्याला, स्वच्छ सुंदर नगरीला, भ्रष्टाचारमुक्त प्रशासनाला. आपलं मत फक्त आणि फक्त शिवाजी तुकाराम मुकणे या अजितदादांच्या उमेदवारालाच. खूप झाल्या समस्या, खूप सोसला त्रास, आता फक्त प्रभाग क्रमांक 3चा सर्वांगीण विकास. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, लक्षात ठेवा, प्रभाग क्रमांक 3 राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री शिवाजी तुकाराम मुकणे यांची निशाणी आहे घड्याळ, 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 घड्याळ. ताई, माई, अक्का, लक्षात ठेवा, श्री शिवाजी तुकाराम मुकणे यांची निशाणी आहे घड्याळ, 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 घड्याळ.
विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू.
मतदार बंधू आणि भगिनींनो, प्रभागाच्या विकासासाठी नगर परिषद महत्त्वाची भूमिका बजावत असते. रस्ते, पाणी, वीज आणि आरोग्य यासारख्या मूलभूत सुविधा नगर परिषदेच्या माध्यमातून देता येतात. याशिवाय राज्य शासनाच्या अनेक जनकल्याणकारी योजना राबविता येतात. म्हणून ज्यांना समाजसेवेची जाणीव आहे, शहराच्या विकासाची तळमळ आहे, अशाच उमेदवारांना आपलं अमूल्य मत द्या. आम्ही शब्द देतो, आपल्या अपेक्षेचं ओझं कधी वाटू देणार नाही, जबाबदारीची जाणीव कधी कमी होऊ देणार नाही आणि आपलं मत कधी वाया जाऊ देणार नाही.
जुना काळ बदललाय आता वेळ बघा, बघ बघ बघा बघा घड्याळाचा खेळ बघा. जोश धगधगता अंगात रगरगता, ऐकणार नाही कुणाता. शब्दाचा ठाम कोणे, रक्ताचा घाम कोणे.
लाडक्या बहिणींचा विश्वास, अजितदादांचा उमेदवारच खास. चाकण शहराच्या सर्वांगीण विकासासाठी व भ्रष्टाचारमुक्त कारभारासाठी प्रभाग क्रमांक 3 राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार श्री शिवाजी तुकाराम मुकणे यांच्या घड्याळ या निशाणी समोरील बटन दाबून यांनाच प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक 2 डिसेंबर 2025, वेळ सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत. संधी तरुण नेतृत्वाला, आपल्या प्रभागाच्या सर्वांगीण विकासाला.
जनसन्मानाने होई प्रगती ही अटल, वादा आपला पक्का, लाभ आणि बळ. लाडकी बहीण आता नेहमी हसरी राहील. ही एकता आपली ताकद अशीच वाढत जाईल. घड्याळ विश्वासाच थांबत नाही, एक एक पाऊल चालत राहू. काम करत आलोय, काम करत राहू.